रविवारीही अवकाळी पावसाचं संकट कायम. पुढील बहात्तर तासात जोरदार पावसाचा अंदाज. देशात सध्या अवकाळी पावसाचे ढग दाटून आले आहेत. महाराष्ट्रातही अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. राज्याच्या विविध भागात अवकाळी पावसानं झोडपलं आहे. अनेक जिल्ह्यात शेती आणि फळबागांचे नुकसान झाल्याने शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. काही भागात गारपीटही झाली आहे. आज रविवारीही राज्यावर अवकाळी पावसाचं संकट कायम आहे. पुढील बहात्तर तासात जोरदार पावसाचा अंदाज I am डीकडून वर्तवण्यात आला आहे. पुढील तीन ते चार दिवस पावसाची शक्यता कायम राहणार आहे. भारतीय हवामान विभागाने दर्शवलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील तीन ते चार दिवस पावसाची शक्यता कायम आहे. तर पुढील अठ्ठेचाळीस तासात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. काही भागांमध्ये गारपीट आणि मुसळधार पावसाचा अंदाजही I am डीने वर्तवला आहे. राज्यात देशासह अवकाळी पावसासाठी अनुकूल वातावरण पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. आज रविवार भारतीय हवामान विभागाने विदर्भ, मध्य महाराष्ट्रातही वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीने विदर्भ, मध्य महाराष्ट्रात पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सोमवारपर्यंत देशाच्या विविध भागात पावसाचा अंदाज कायम राहणार आहे. रविवारी मध्य प्रदेशात आणि रविवारी पश्चिम उत्तर प्रदेश तसेच पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि राजस्थानमध्ये गडगडाटी वादळ, विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीने सोमवारपर्यंत उत्तर भारत आणि मध्य भारतात मोठ्या प्रमाणावर पाऊस, हिमवृष्टी आणि गडगडाटी वादळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे.